SolkadhiRecipe मी आज शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा कप कोकम 1 कप गरम पाण्यामध्ये आपल्याला 2 तास ते भिजवून घ्यायचं. हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. त्यानंतर आपल्याला कोकमचं इथे सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि सोलकढी ही डायजेस्टिव्ह ड्रिंक आहे. जास्त हेवी जेवण घेतल्यानंतर त्यासोबत सोलकढी ही पिली जाते आणि सोलकढीमध्ये कोकम असल्याने आपल्या बॉडीसाठी सोलकढी खूप फायदेशीर आहे. आता इथे आपलं कोकमचं सर्व पाणी इथे काढून झालेलं आहे. आता आपण ते बाजूला ठेवू आणि सोलकढी कशी बनवायची ती बघूया. त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा कप इथे फ्रेश नारळ टाकायचा आहे. नंतर हिरव्या मिरच्या, लसूण टाकायचा आहे. लसूण इथे थोडाच वापरायचा. त्यानंतर आपल्याला आल्याचा एक तुकडा टाकायचा. नंतर जिरे, जिऱ्यानंतर आपल्याला इथे थोडासा इथे ओवा टाकायचा आहे आणि सोलकढीला छान रंग येण्यासाठी आपण इथे बीटचा एक छोटा तुकडा टाकत आहे, तो ऑप्शनल आहे. आणि आता हे आपल्याला थोडंसं पाणी टाकून मिक्सरला आपल्याला याची एक स्मूथ पेस्ट करून घ्यायची. इथे आपली व्यवस्थित पेस्ट करून तयार आहे. आता आपण ती मलमलच्या कपड्याच्या साहाय्याने आपण ते खोबऱ्याचं जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते आपण सर्व गाळून घेऊ आणि इथे मलमलच्याच कापड्याने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आणि जसं आपण नारळाचं दूध काढतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे दूध काढून घ्यायचं आहे. आणि सोलकढी बनवायला जास्त वेळ लागत नाही, 3 ते 4 मिनिटांमध्ये आपली सोलकढी तयार होते आणि सोलकढी खूप पाचक आहे आणि उन्हाळ्यामध्ये सोलकढी पिणं खूप छान राहतं. आता इथे जो आपला चोथा उरलेला आहे त्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकून पुन्हा मिक्सरला फिरवू शकतो, पण मी इथे तसं फिरवणार नाही आहे, त्यामुळे सोलकढी पातळ होते. आणि आता इथे आपलं नारळाचं दूध इथे तयार आहे. आता आपण त्यामध्ये जे आपण कोकमचं पाणी काढून ठेवलं होतं ते टाकायचं आहे आपल्याला इथे. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. हे मिक्स करून घ्यायचं. सोलकढीमध्ये छोटा आपण बीटचा एक तुकडा वापरला, त्यामुळे सोलकढीची टेस्ट चेंज नाही होत, फक्त आपल्याला कलरसाठी आपण इथे बीटचा तुकडा वापरलेला आहे. तुम्हाला स्किप करायचा असेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. आता आपण यामध्ये थोडीशी इथे कोथिंबीर टाकून व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं. आणि आता सोलकढीला आपल्याला 2 तास फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आता सोलकढी इथे सर्व करूया.